गावात संध्याकाळ अचानक उतरली. आकाश लाल नव्हतं, काळसर झाला होतं. ढग न हलता थांबले वरती. वारा पानांना स्पर्श करेनासा झाला. जगाने श्वास धरलेलं होतं. लोकांनी दारं आतून बंद केली. कड्या घट्ट, साखळ्या जड, दिवे मंद. पण शांतता ही सामान्य नव्हती अजिबात. शांतता जणू ऐकत होती सगळं. गाव पाहत होतं, बोलत नव्हतं. Ishan घराच्या ओट्यावर बसला होता. आकाशातला प्रकाश त्याच्या त्वचेवर. चेहरा शांत, पण डोळ्यात दुसरा होता, जसा कोणीतरी आतून पाहत आहे. आई दुरून उभी पाहत होती. मामा हात जोडून मंत्र पुटपुटत होते. ओठ थरथरत, श्वास धडधडत, नजर स्थिर. त्यांना माहीत होतं, रात्र आज आहे. ही रात्र गावाचं स्वरूप ठरवणार. बचेल किंवा झालेल्याच उरेल. अचानक पहिला आवाज आला. हलका, मऊ, पण मृत्यूसारखा ओळखीचा. छन, छन, छन. आवाज रस्त्यावरून येत नव्हता. तो छपरांवरून चालत होता. एक घर, मग दुसरं घर, मग पुढचं. जणू कोणीतरी घरं मोजत आहे. गावातला प्रत्येक माणूस थिजला. श्वास न हलवता बसले घरी सगळी घरं. बाळांचा रडण्याचा आवाजसुद्धा गिळला. हवेत दाट प्रतीक्षा उभी राहिली. जणू शेवटचं पाऊल उतरायला जाणार. Ishan हळू उभा राहिला. त्याच्या पायात आता पैंजणचाच लय. ना स्वतःची चाल, ना स्वतःचा निर्णय. तो नादात चालत होता हळूहळू. आईचे डोळे भरून आले ताबडतोब. आई ओरडली नाही. ती वर्षांनी शहाणी झाली होती. भयाने नाही, स्वीकारण्याने तिचे डोळे भरले. ती म्हणाली, हळू, अगदी हलके, "माझं मूल परत येणार नाही." मामा पुढे येऊन अडवायला पाहिलं, पण Ishanच्या भोवती हवा बदलली. हवा नव्हती, उपस्थिती होती. पैंजणचा नाद आता त्याच्या आत होता. मामाने हात परत घेतला थरथरून. Ishan घराच्या उंबरठ्यापर्यंत आला. बाहेरची रात्र आत शिरत होती. छपरांवरून पैंजणचा नाद जवळ येत होता. एक घर बाकी होता आता, याचं. आईने फक्त एक वाक्य विचारलं, "तू कोण आहेस?" Ishanचा आवाज सावलीसारखा, "दोन. मी आणि तो, एकाच शरीरात." छन, छन, छन. आवाज आता छतावर उतरला. बारीक धुळकणं जमिनीवर पडली. मंद, पण स्पष्ट. कोणीतरी वर चालत आहे.
आईचे अश्रू गळाले शांतपणे. अश्रू भीतीचे नव्हते आता, ते शेवटच्या स्वीकाराचे होते. तिने उंबरठा ओलांडून पाऊल मागे घेतलं. Ishan दाराबाहेर पुढे आला. तेव्हा कोणीतरी त्याच्या शेजारी उभं झालं. शरीर नव्हतं, फक्त उपस्थिती. हवा थंड झाली. रात्रीचा काळोख दाट झाला आणि पैंजणचा नाद स्थिर बसला. छन छन छन. Ishanने डोळे वर केले. त्याच्या नजरेत गाव परतलं, पण गाव आता त्याचं नव्हतं. तो गावाचा नव्हता, तो रात्रीचा झाला होता. त्याने हळू बोललं, "रात्र आज संपणार नाही. ती उद्या सुरू राहील आणि मग पुन्हा, जोवर गाव आठवण ठेवतो." आई गुडघ्यावर बसून रडली. आकाशात एकही तारा चमकला नाही. रात्र पूर्ण झाली आणि पैंजणचा नाद गावाच्या मातीखाली मुरला. छन छन छन. आजही काही कोकणातली गावं संध्याकाळी स्वतःच बंद होतात.